अहिल्यानगर जिल्ह्यातील पतसंस्था चळवळीत भरीव योगदान देणाऱ्या अहिल्यानगर जिल्हा पतसंस्था स्थैर्यनिधी सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी साई आदर्श मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा शिवाजीराव कपाळे यांची निवड झाल्याबद्दल साई आदर्श मल्टीस्टेट परिवार व व्यापारी मित्रांच्या वतीने सन्मान सोहळा पार पडला. अहिल्यानगर येथे पार पडलेल्या बैठकीत शिवाजीराव कपाळे यांची जिल्हा पतसंस्था स्थैर्यनिधी सहकारी संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर राहुरी फॅक्टरी येथे साई आदर्श मल्टीस्टेटच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी फटाके वाजवून स्वागत केले. त्यानंतर साई आदर्शच्या सभागृहात नवनियुक्त चेअरमन कपाळे व संचालक मंडळाचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी वासुदेव काळे, रवींद्र खटोड, अनिरुद्ध महाले, पुखराज पिपाडा, आशुतोष पटवर्धन, सोमनाथ लोखंडे, अमोल जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या पंधरा वर्षांपासून दोन हजार दहा साली स्थापन झालेल्या स्थैर्यनिधी सहकारी संघाच्या काम सुरू आहे. यापुढील काळात मार्गदर्शक काका कोयटे, सुरेश वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना सोबत घेऊन काम करून पतसंस्था चळवळीला अधिकाधिक बळकट करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे प्रतिपादन सत्काराला उत्तर देताना शिवाजीराव कपाळे यांनी केले. याप्रसंगी आदर्श पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, माजी चेअरमन विष्णुपंत गीते, अविनाश साबरे, पारस नहार, चांगदेव पवळे, बाळासाहेब मुसमाडे, व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख व कर्मचारी बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन किशोर थोरात यांनी केले.
अहमदनगर जिल्हा पतसंस्था स्थैर्यनिधी संघाचे अध्यक्षपदी माजी व व्हाईस चेअरमनपदी हजारे साहेब यांची आज त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नवनिर्वाचित संचालक म्हणून वासुदेवजी काळे, आशुतोषजी पटवर्धन, पुखराजजी पेपाडा आणि रविशेठ खटोड या ठिकाणी उपस्थित आहेत. या आमच्या सर्वांचं आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि अत्यंत चांगल्या स्वरूपाचं काम या पंधरा वर्षामध्ये काकासाहेब कोयटे असतील, सुरेश शेठ वाबळे असतील, वसंत शेठ लोढा यांच्या नेतृत्वाखाली स्थैर्यनिधी संघाचं चालू आहे. आणि तसंच काम या पुढील काळातही आम्ही सर्व संचालक मंडळ त्यांच्याच नेतृत्वाखाली पुढीलही काम त्या ठिकाणी करीत राहू. अत्यंत आव्हान त्या ठिकाणी चळवळीपुढे काही आहेत, परंतु निश्चित सर्वांच्या काकांच्या नेतृत्वाखाली असतील, वाबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते आव्हान आम्ही निश्चित पेलू आणि चळवळ चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जिल्ह्यात निश्चित करू, ही ग्वाही आपल्याला या निमित्ताने देतो, थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.